लातूर पोलीस भरतीमध्ये शाब्दिक गणितावर आधारित एक प्रश्न विचारलाय. प्रश्न काय बघा, एका संख्येची नऊ पट आणि पाच पट यातील फरक. आता काय करायचं, जेव्हा असा कधी प्रश्न येतो ना संख्येची नऊ पट वगैरे, ती संख्या डायरेक्ट एक्स मानून टाकायची. आता एक्सची तुम्हाला भीती वाटते, पण काळजी करू नका, सिंपल होऊन जातं. ती संख्या मानली एक्स, आता त्या संख्येची नऊ पट, नऊ पट किती येणार, नऊ एक्स येणार. आणि पाच पट, पाच पट किती येणार, पाच एक्स येणार. सिंपल. याच्यातील फरक म्हटलाय म्हणजे ती वजाबाकी. फरक किती आहे, शहाण्णव आहे, नाईन्टी सिक्स. मला सांगा nine x minus five x किती येणार, चार एक्स बरोबर शहाण्णव, एक्स बरोबर शहाण्णव भागिले चार, चार दुने आठ, चार चौक सोळा, म्हणजे चोवीस चौक शहाण्णव. ती संख्या आली चोवीस. तुम्हाला विचारली ती संख्या नाहीये, तुम्हाला काय विचारलंय, त्या संख्येची तीनशे आठ पट किती आहे, तीनशे आठ पट. आता ती संख्या किती आहे, चोवीस आहे, त्याची तीनशे आठ पट म्हणजे तीन भागिले आठ. आता काय ना बघा, आठ एके आठ, आठ त्रिक चोवीस, तीन त्रिक किती येणार, नऊ. झालं, आलं उत्तर जे आहे आपलं ऑप्शन क्रमांक एक. सिंपल आहे की नाही सांगा. म्हणजे एक्स मानताना तुम्हाला भीती वाटते, पण जर व्यवस्थित प्रश्न वाचलात आणि सुरुवात जर झाली एका संख्येची तर डायरेक्ट एक्स मानून टाकायचं, उत्तरापर्यंत पोहोचतोच आपण. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.